त्याचे किती फॉर्म दाखल झाले आदिनाथ कारखान्यासाठी?
ॲज मच ॲज पॉसिबल आम्ही साहेबांनी जेवढे पण शेतकऱ्यांसाठी झटणारे अ, कार्यकर्ते त्यांना साहेबांनी फॉर्म भरायला लावले. अजून पण फॉर्म भरले नाही. निश्चितपणे मी आकडा पूर्ण सांगू शकणार नाही. काही लोकांना भरायला लावले, काही लोकांना थांबायला लावले. आता त्याचं डिसिजन आदरणीय जयंत मालकी परिषदेमध्ये देणार. तीन वाजेपर्यंत डिक्लेअर होईल.
एक महत्वाचा प्रश्न की अजून देखील बिनविरोधच्या वाटचाली ज्या वाटाघाटी चालू असल्याच्या चर्चा आहे, तर त्याला कितपत शक्य आहे?
नाही बाबा, प्रयत्नार्थी परमेश्वर. आमचं काम काय आहे की आदिनाथ सहकार कारखाना चालवण्यासाठी आपण एकजुटीने सगळे एक आलं पाहिजे. त्याच्यासाठी एक पाऊल सगळ्यांनीच माघार घ्यायला लागणार, हेच आमचा प्रयत्न असतो. आता ज्याला ते विचार पटतात ते निश्चित मला वाटतं की सोबत येतील, पण तसं झालं तरच भविष्यात हा कारखाना चालू शकेल एवढं मात्र निश्चित.
आणि या उपरबी जर अ, निवडणुका लागल्या तर जगताप गटाची भूमिका काय आहे? कुठलं इलेक्शन लागलं तर?
इलेक्शन लढायचे. लागला का अं, करमाळा तालुक्यामध्ये नाहीतर अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की आदिनाथ सहकार कारखाना ही जयवंतराव जगताप साहेबांनी सक्षमपणे चालवला होता आणि नुसतं चालवलं नव्हता तर जिल्ह्यामध्ये एक नंबर भाव सुद्धा दिलेला होता. आणि जयवंतराव जगताप साहेबांच्या काळामध्ये हा त्या कारखान्याचा गोल्डन पिरियड म्हणून त्याच बेसिसवरून तीच भूमिका इथनं पुढे सुद्धा कारखान्याची असणार आहे.